इलय इलय काय रे देवा, कोणाकडे खंय खंय जा सगळीकडे ना नुसते मधू म्हणा नारळ आसान दे. काय असा आजा पंजाच्या कारकिर्दीपासूनची माझ्या घराण्याची देवस्की. चार लोक चार गावात कित्याक येतो आज जितू गुण असा कित्यांना मालग्याक सांगितलंय अय झटकन येऊन साफसफाई कर म्हणून एका येळ पुरता.
गप घे माणसं.
मालू गो
इलय म्हणतात.
मालू गो मालू
काय हो एकटाच कित्या?
कोणता एकटाच त्या काय साठे घालत होता त्या?
काय झाला काय तुमका? तुमका सांगू काय मा- कामा नाही हो?
कसली कामा तुझी माहिती आहे? कसली कामा ती? ह्याच्या घरात जाणार त्याच्या घरात जाणार ही तुझी कामा.
हो, कसं झा- झाला काय तुमका?
काय होत
काय होतंय म्हणजे तुमका सांगतोय काय वाटलं बघ काय नाही, म्हातारी भेटली तुमका शोधता ती.
काय ला ऐ ती किती गर्दी झाली आहे ती बघ, तिका पण एक एक बोलय होय.
थांबा आणतोय. या म्हातारे गेली का?
काय करता त्याच्यात?
म्हातारीचं वाईट झालं हो.
अगो बायो,
बाय हो, कोण हो?
अगो मेल्या कोळे एका ओळखताक नाही.
नाही.
अगो फोंड्यावरच्या तिठ्यावरला बायो मगो या.
म्हातारे, तुका ओळखतं?
वायता बरा विचार ना झाला वाळ लागतो म्हणा.
कशी काय ओळखतं?
लहानपणी आमच्या दोघांचा प्रेम होता.
काय काय म्हणता काय म्हातारी ही?
गो बायो समजावून सांगा ते का झाड असं त्या.
भांडत किती हो
भांडतास कित्या? ते दोघांचा प्रेम होता, लगीन कित्या करूक नाही?
भांड नाही आता करतलो.
हम्म, कसला प्रेम?
गो जागो नसते चौकशी होय का नुसते सामानान जा.
लय गर्दी आली मधू.
बायो बरास ना
नाही गेले मी गेलो आता गेलो वर तोंडा विचारू काय झाला माझं घो गेल्यापासून मला एकदा तरी विचारू गेलो.
किती काय आला? अगो तिया खय नी मिया खय
हम्म ती या काय नाही मी या काय तुझी आठवण काढून काढून गेलो.
कोणची माझी?
फटा सांगताय काय
मग इतक्या वर्षात कसा येईल माका शोधीत?
काय सांगू माझं गो एवढं आणि का मदत गेलो ना मनात सगळ्या देवस्थानांना फिरलोय.
होय होय
सगळ्या देवांना विचारलंय काय झाला म्हणा एवढ्या दांडके परत गेलो कसो. तेव्हा सांगितलं नाही निर्वाशाची नड असं म्हणून सांगितलं.
मग मिटायलं?
असले मिठाईलं आता तू घरातले सह कमी करायलंय किसपायला गुण नाही. मग ना मला कोण कोण सांगायला लागले मधु गावकर म्हणून कोणतरी असा तो चांगलं बसवता म्हणता म्हणून तुका शोधत राहिलं.
होय होय मीच तो मीच तो. होय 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 माझ्या बायकोवर वारा येता.
तुझ्या बायको मारायचा ना माझा पहिलं काम कर.
तुझा करते पहिला काम, तू बरोबर माणसाडी रसा बायो.
हा वय वय कर काय आता चल
तुझा पहिला काम करतलोय. हा करते करते. हा
काय म्हणजे
म्हातारी बसली दमली. गे.
अरे माझा बाबा, अरे नमस्कार काय तू करतोय, तू चमत्कार काय ना आणलं
म्हणून तर तुमच्यापर्यंत यावं लागलंय मला. सगळे फिर फिर फिरलो पण काहीच मिळालं नाही.
म्हणा नेलं दादा नू. काय असं ऐकलास? माझ्या देवळाचं गुन्हा जसो ना की इलेला माणूस खाली हात पाठी परत जायत नाही. बघला साधू इलो माझ्या घरात. दादा एक काम करशाल, ऐते का घेवाने ऐतेर बसा.
अरे माझ्या बाबा, हे मधू मग तो व्यापार भ्याला
गो बायो काय जातं? अगो थांब, हे असंही ना कशा घाबरत?
अंगार बिगार घेत चालल्या.
हो दादा नु घेऊन बसा ते काय तर. ते सोड,
धरून धरून बस, धरून बस.
धरून बस. कोण तो? कोण तो?
बाबू तो बाबू
अरे कोण रे? अरे हडी रे कोण तो? तुका सांगते ना हडी म्हणान.
बापरे. सोहम अगं बाय.
कोणी दिन दिन करत दिलो?
ए बाबू, लगीन कधी करूया? पण सारखा पुरुष झाला आहे.
पुरुष
हे सोड.
हे लोकांच्या पोरं गाठी लावू नको मारी.
तू माझी बायको बायको बायको
अरे गावकार मी, अरे गावकार मी. अरे काय करू बाबा यांका? अरे गावकार आहे मी.
गाव काय कटके काय?
मग तू गप राव रे. ऐतेर बस, ऐतेर बस, ऐतेर ऐतेर.
म्हातारे हो.
ए मधू, ये मधू वाईट बघता तुला शिरायचं तोंडावर. अरे माझ्या बाबा,
अरे बायोता, अरे बायोता, काय करा आता मी खैन आयो.
बायको दे बायको.
अरे बायोता हा
शिरायांच्या तोंडावर, शिरायांच्या तोंडावर म्हातार माणूस बघत नाही ना.
शिरा शिरा येऊ दे.
दिसलं की दिसते धरतो.
बस ऐ बस, ऐतेर बस. तो माणूस झटका नाही इकडे.
थांबा हो, ह्या घ्या, आता काय ता करा.
का रवान दे.
काय हो
आता बघ काय चांगल्या पोराची कशी वाट लागली आहे ती बघ.
कोण हो या?
बघ काय असा बाई माणसा बाई माणसाजवळ पाठवला ना तुला बरा.
थांबा, बघतोय हा. बायो, तू काय काळजी करू नको हा, तो सगळा चांगला करूया आपण.
शिरायचं तोंडार येऊन दे एकदाची. कुळकुळा केला ना माझं नुसतो. काही गेलो काही तो. ए, ए, ऐकेल बस ये. मरता नुसतं इल्यापासना.
थांबा थांबा. ए मधू, जेजारलं नाही ना?
काय करू? नाही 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 तू काय काळजी करा नको. काय असा माझ्या पाठीची ना देवा, तू काय काळजी करा नको.
हम्म.
हा
बाकी काय नाही ना, ती दांडके पण जेजूर नको रे.
नाही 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 काय तू काळजी करा नको. आता काय तर बघतोय हा
झाला मग हात लावतो.
मी लावलोय. होय का? हात कसे लावतात?
मी मरा ताट लावते का?
असं काय करता म्हातारी?
आता आलं घाबरव.
होय का?
यो.
तू झाला काय तुका?
मी लावलोय.
काय रे देवा,
काय हो सांगत बसला.
झालं काय तुका?
ओ होय तो का हात लावता मका?
मग काय आला?
मग आलं म्हणजे काय गे बाई गे.
हे मधू, असा काय म्हणते रे? मग काय झाला म्हणान पाहिलं माणूस दादा, मी यावेळी तीनदा हात लावले, मग वाटलं मस्करीत लावता.
ए काय तुला सांगितलंय ना, अरे गप्र रे, राग येतात एका सहन केला नाही कोणी मारीत तुका.
चाला गाडी त्याची.
आता काय तर बघतोय हा. काय असा स्थळाच्या बिरामनाक पहिलो राजी करून घेऊ कोण म्हणून पहिला पान तेका ठेवते हा.
कशाचा हात दुखलो मला धरून. हा. बाबा असतात बाबा.
शिरायचं तोंडाने येऊन एकदाची भटाक पहिलाच खाल्यात दादा घेऊन बसवते का?
ते मगाशी चांगली धरण बस म्हणून
परशाक तेवढा पण जमत नाही.
हिरवे धरती.
आता गावच्या देवाक एक पान ठेवू कोया, गावच्या देवाक एक पान ठेवतोय, निर्वशाक एक पान ठेवतोय.
बबलू बबलू धरता.
घेतलं तर कान पडत मारी. तुम्हाला तुमच्या आवशी बाबाची एक ठेवतोय.
हा हो माझं बापू तिथं होतं ठेवा.
तिथे पण ठेवले म्हणजे सासरे भाऊ म्हणतील, जावई भाऊ आठवण काढणार म्हणाल.
नाही होणीच्या माहिती आहे सासऱ्याची.
दादा नु तुमच्या आवशी बाबाची एक ठेवते हा. कसा तुमचं काम मोठा
मोठा म्हणजे काय किती मोठा रे
दिसता.
बाहेर.
बाबा कोण तू? ए कोण तू?
आबा काय
हे कोण बघा आबा म्हणता?
बाबा
ए तू किती आबा म्हणतो बाबा?
एक पाच बाबा एक पाच बाबा.
काय बाबा म्हणता रे पान टेक सांगतो, बापाची एक टेक सांगतो. ते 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 तुझ्या बापाची एक पान टेक भया, तुझ्या बापाची एक पान ठेवतोय.
हे मधू, काय पाण्यामध्ये म्हणून घाबरवले रे.
काय गो हा
माझ्या वेळेला निरांगारा एक पांडेव मध्ये मध्ये कुठं जावलं मला सांगा नको.
कित्या? होय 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 तुझ्या वाच्या निराकरक एक पान ठेवतोय. हा ठेवले ठेवले. कोणतरी कमी दिसता, कमी असलो ना की नड येतली. कोण तू? कोण तू?
कोण तू? काय गो त्या खुळा बरा शाना माझ्या बापाची एक एक सांगता टेतय टेतय तुझा ऐकतय माझ्या बापाची एक पान ठेवतोय. आता काय तर बघतोय हा. काय गो काय गो मांडळ म्हणून बरी केले म्हणता असं दाखवायचा. असं नाही असं नाही हा. आता काय तर बघतोय हा. सगळ्यांनी पाटणं होय माराया माणसांना.
हम्म
होय का? हात जोडून सांगा.
बाया हात जोडलं
जोडलंय कर काय तर.
गे बाय माझ्या आयुषी.
शिरायचं तोंड माझ्या पदराने ठेवून उरतो काय बाहेर येता व्हायचा भाऊ
बोलतो कशा?
झाला तुमचा होयतो वैद्य काय करता?
हाय.
पदरातले पैसे काढता माझ्या.
असं नाही असं नाही हा.
गेलो एकदा
ये बाय माझ्या आयुषी या गावसोन त्या गावसोन जी काय तुझ्या पायाखाली इलेली हत जसा तुझा नाव ऐकून इली तसा तुझा नाव राखत तसंच जाऊ कोई. मग ता खोटा नाटा उलटा सुलटा काय पण असोन दे सगळा तुझ्या पायाखाली घाल. पाठ केलो पुढो कर. चल पुढे चल पुढे चल पुढे चल पुढे चल पुढे.
ए बाई
फिरायचं तोंडात येवते सारं फोडले. हे उठ हे उठ उठ हे उठ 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 वाटतं एकामेकातून. ऐतेर बघ ऐतेर बघ काय जातं दादा घेऊन बसावते का?
घरात वाट बघा येत
गाणं बिस
दादा तुमका काय सांगितलं घेऊन बसा म्हटले ना.
तो बघ हातात.
माझ्या घरान बस म्हणून
काय असा जेव्हा जेव्हा माझ्या देवळावरची मूर्ती बघितली ना तेव्हा माझ्या ना अंगावर उभं होता काठी माराले.
हा लैला आजी उठा. सोनू बघ.
चल पुढे चल पुढे.
आ उठला ऋत्या. हा
कोण तू?
हा?
काय विचारतोय तू कोण?
एकामेका विचारतात कोण तू म्हणाल.
काय विचारतोय तू कोण?
वीस
हे झाड फोड.
काय वीस तो वीस तो
झाड फोड. ए पाणी मार.
चांगला टपकावून मार.
ए काठी मारा रे.
वा ते ढोल्या कशा उगा तारू द्याय मी तू.
लेकरा
अरे इकल्या औषध वळवा नको सांगते हा, थांब, हा.
किती हात मारलो.
या तिट्यावरला बायो सगळीकडे फिर फिर फिरला, किसपाटा तो गुण येऊ नाही.
हम्म हम्म हम्म
तुझं नाव ऐकलंय, तुझ्या पायाखाली येला बघ काय ता त्याचा.
माझ्या पायाखाली इला ना तेका गुन्हो गावतलो. ए काठी मार.
साडी बिडी वाडा.
बायो हो बायो, कंता कंता
खोलतच जा खोया रे.
बाय माझी आवची खोलाच जा, पण बाहेर आहो गाव आहे.
म्हातारे मी कसा बसा बाहेर येत तू वाकान बघा नको हा.
होय, मी कशा वाकान बघतो.
ही म्हातारी गावच्या तिच्यावर भियालेली असा.
हो बायो, मरा केलं गावच्या तिट्यावर.
हा आता मिरांगर मग घडी घडी फिरवतो मका धमाका.
होय होय होय, विसरलेले हा, विसरले. आसानले आसानले.
हम्म तिका बसवतो असा तर मी सांगतोय तो उपाय करूच लागतलो.
सांगा माझ्या औषधी सांगा.
बरोबर तो इलोय का?
त्याच्यासाठी दोन कोंबे आणि एक तलांग लागतला.
कोंबे ठीक औषधी, पण तलांग कधी घेतलंय नाही मी.
त्या तलंगाची मानेवरील पिसा काढून
कोणची तलंगाची की म्हातारीची?
तलंगाची तू काढ, म्हातारीची मी काढतोय.
आणि कोंबे
कोंबे तुका ठेव.
कोंबे गावकर ऐकलंच गो बायो.
सहा तलाक
हम्म ऐकलं ऐकलंय. होय, तिची मेल्या लोकांची पिसा काढा. मगाशी तुझ्या बायको सांगितलेलं मी, माझ्या दोन कमेनी एक तलांगाचा म्हणून.
सहा तलाक माझ्या म्हाताऱ्याचं वळून वळून टाकू खोया आणि हळद सोडून खोया रे.
बबलू.
हे गावचे राजे सगळीकडे फिर फिर फिरले, एका पण किसपाटाचो गुण येऊ नाही.
हम्म.
बबलू गेला ना.
बघ काय त्यांचा.
ए काठी मार, काठी मार.
अरे माझ्या बाबा
बायो
आव काय नाही करू.
म्हातारी पडतात.
माझ्या बाबा सोड ए, काठी दांडकोण माझं दांडकोण.
काय झालंय?
मग तुम्ही लास हे मधुमेला तुका मला सांगत होते, चल म्हणून आहे ना.
सोड.
कसं?